आईचं प्रेम. तुमच्या आईवडिलांविरुद्ध काही तक्रार असेल तर तुमचे बालपण आठवावे. मंदिरात देव असेल तर आई-वडील घरी देव आहेत. आई-वडील हे केवळ जन्मदातेच नसतात, तर ते चांगले संस्कार करणारेही असतात. त्यांनी आपली ऊर्जा, आपला वेळ आणि आपली संपत्ती आपले जीवन समृद्ध करण्यासाठी समर्पित केली. आपण त्यांचा कधीही अपमान करू नये. आजची गोष्ट म्हणजे मुलाची आईविरुद्धची तक्रार म्हणून विचार करा आणि त्याच्याच शब्दात वाचा. मी घरी गेल्यावर आईला कडक शब्दात सांगायचो की मी माझा आहार कमी केला आहे. ठीक आहे, तिने उत्तर दिले. मी शो पाहत असेल आणि जेवण पोहोचते. मी शो बघण्यात व्यस्त होतो आणि जेवायला लागलो. पण चपात्या कधीच संपत नाही. मी चार चपात्या मागायचो आणि ती नेहमी दुप्पट आणायची. मी जे काही मागितले ते मला दुप्पट मिळायचे. आई खूप चालाख आहे. ती मला जेवायला द्यायची आणि कामाला लागायची. मी स्पष्ट सांगितल्यावर, मला जास्त का चपात्या the less असे विचारल्यावर ती उत्तर देत नसे. मी एखाद्या भिंतीशी बोलत असल्याचा भास व्हायचा. तिला माहीत होते की मी काहीतरी पाहत असताना अन्न परत करण्यास मी खूप आळशी होतो. तिला माहीत आहे की जर खायला हवे असेल तर मी ते कसेही खाईन. हे रोजच घडले. मी माझ्या खोलीतून तक्रार करत राहायचो आणि ती काहीही उत्तर देत नसायची. मी घरापासून दूर आहे आणि मला माझे अश्रू आवरता येत नाही. आज मला माझ्या आईच्या जेवणाची खूप आठवण येते. इथे मला कोणी विचारणारं नाही, जेवून घे. आई-वडिलांचे प्रेम असे असते की त्यात राग, तक्रारी आणि चीड असते, परंतु सर्व त्यांच्या प्रेमाची भिन्न रूपे असतात. धन्यवाद.